श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोळा जानेवारी. आज shivmahapuran katha chalisgaon येथे आज shivmahapuran कथेला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्तानं जे संपूर्ण भाविक भक्त आहे आपण बघू शकता, सकाळपासूनच भक्तांची इथं यायला रांगा लागलेल्या आहे. भरपूर प्रमाणावर जे भाविक भक्त आहे ते कथा ऐकण्यासाठी येत आहे. पेंडॉलचे संपूर्ण भरलेले आहे. आपण बघू शकतात की जे त्या बाजूने जे पेंडॉल समोर ते आता किती प्रमाणात भरलेलं आहे. इथं जे अत्यावश्यक सेवा आहे त्या संपूर्ण जे येत आहे. ॲम्ब्युलन्स आहे, ज्या पोलीस व्हॅन्स आहे त्या आहे. जे भाविक भक्त आहे ते यायला सुरुवात होते आणि दहा ते आज अकराच्या दरम्यान येथे परमपूज्य pandit prdip Mishraji यांचं आगमन होणार आहे. त्यापूर्वी इथं आता जे भव्य भव्य दिव्य हा सभामंडप आहे, हा पूर्ण परिसर आहे, हा एकदम गजबजून उठलेला आहे, आपण पाहू शकता. आणि येथे जे भक्तगण आहे आजूबाजूचे गावोगावून आता येथे यायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे मेन पेंडॉलमध्ये आहे त्यामध्ये तर एक पाय टाकायला पण गर्दी नाही. आपण व्हिडिओच्या स्वरूपात मी तुम्हाला दाखवतो, आपण बघा. पंडित मिश्राजींचं जे प्रवचन आहे, जे कथा होणार आहे त्याचा लाभ स्क्रीनवरती घेऊ शकता, जे पुढे बसू शकता. आणि त्यांच्यासाठी ही व्यवस्था इथे एकदम व्यवस्थित झालेली आहे. आपण बघू शकतात की जे पेंडॉल आहे ते पूर्ण खचाखच भरलेले आहे. आता सकाळी जेमतेम आता आठ साडेआठ नऊचा वेळ झालेली आहे आणि समोर तिकडे जे मोफत जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था ते झालेली आहे. मी आणखी तुम्हाला त्या साईडने त्या बाजूला तिकडे काय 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 चालू आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, या ज्या रांगा आपल्याला दिसत आहे या मोफत अन्नदान इथं वाटप चालू आहे. म्हणजे जे शहरातून जे अन्नदाते ते येथे येऊन जे भाविक भक्त आहेत त्यांना मोफत अन्नदान करतात. म्हणजे जे सकाळी सकाळी जे आपण नाश्ता वगैरे करतो त्यासाठी इथे येऊन सनी आपण एकदम मोफत नाश्ता वगैरे करू शकतो, चहा पाणी करू शकतो.
येथे मोफत चहा नाश्ता वाटप केला जातोय आणि गर्दी बघू शकता आपण. तुफान गर्दी झालेली आहे आज सकाळपासून इथे. इथं पाय टाकायला पण जागा नाही, सकाळची वेळ आहे आणि दुपारी काय परिस्थिती असेल इथं बघू शकता आपण. पूर्ण जे पेंडॉल आहे ते भरलेले आहे. आपण बघू शकतो आपण बघू शकतात मित्रांनो गर्दी किती झालेली आहे आता. हा मागचा पेंडॉल आहे. गर्दी भयंकर गर्दी झालेली आहे सकाळपासूनच. जिकडे नजर भक्तगणच भक्तगण दिसतंय आपल्याला. तर मी यापुढे तुम्हाला आपल्या या कथेचे संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.